खरं तर सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू केली होती, मात्र या योजनेबाबत आता वित्त विभागानं एक गंभीर चिंता अशी व्यक्त केलेली आहे. अर्थ खात्याकडून निधीबाबत चिंता व्यक्त करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. राज्याची आर्थिक स्थिती गंभीर असून त्या दरवर्षी योजनेसाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपये योजनेसाठी लागणार आहेत. त्यामुळे मंत्रिमंडळानं योजनेला मंजुरी दिली असली तरी अर्थ खात्याला निधी कसा द्यायचा अशी चिंता आहे, अशी माहिती अर्थ खात्यातल्या सूत्रांनी दिली. त्यामुळे आता लाडकी बहीण योजना कुठेतरी चर्चेत आल्याचं पाहायला मिळतंय. सरकारने ही महत्त्वाची योजना जाहीर केली होती. यामध्ये महिलांना महिन्याला दीड हजार रुपये दिले जाणार होते, मात्र आता निधीबाबत चिंता व्यक्त केली जाते.
याला आर्थिक बेशिस्त म्हणतात. देश और जब राज्य चलाते हो तो फाइनेंशियल डिसिप्लिन होना चाहिए. आप चुनाव जीतने के लिए आपके तिजोरी में पैसा नहीं, आपके कटोरे में पैसा नहीं और आप बड़ी बड़ी योजना की घोषणा करते हो, उसे डिसिप्लिन नहीं कहते. कहाँ से पैसा लाओगे इस बारे में आपको कोई, आपके पास कोई योजना नहीं है. चुनाव खत्म होने के बाद योजना आप बंद करोगे क्योंकि सरकार भी बदलेगी, सरकार आपकी नहीं रहेगी. तो एक प्रकार से करप्शन है. हम तो ये चाहते हैं कि जो हमारी लाडली बहन है उसके खाते में दस हजार जाना चाहिए.
तर अर्थ खात्यानं या सगळ्याबाबत चिंता व्यक्त केली. नेमकं त्यांनी काय म्हटलंय आपण जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी कपिल राऊत सध्या आपल्यासोबत आहेत. खरं तर कपिल, अतिशय मोठ्या उत्साहात सरकारने ही योजना जाहीर केली होती, मात्र आता निधीबाबत चिंता व्यक्त केली जाते. कपिल, माझा आवाज पोहोचतोय? तर अशा पद्धतीनं लाडकी बहीण योजना जाहीर झाली, मात्र आता अर्थ खात्याकडून निधीबाबत चिंता व्यक्त केली जाते. राज्याची आर्थिक स्थिती गंभीर असून त्या दरवर्षी योजनेसाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपये लागणार आहेत. त्यामुळे आता अर्थ खात्यानं चिंता व्यक्त केली. त्यामुळे निधी द्यायचा कसा ही चिंता आता व्यक्त केली जाते आणि त्यामुळे पुढे आता योजनेचं नेमकं काय होणार ते पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अतिशय मोठ्या उत्साहात ही सरकारनं योजना आणली होती. यामध्ये महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये दिले जाणार होते. खरं तर रक्षाबंधनाच्या दिवशी आता दोन महिन्याचे तीन हजार रुपये महिलांना दिले जाणार आहेत. मात्र या सगळ्या संदर्भात अर्थ खात्याकडून आता चिंता व्यक्त केली जाते. राज्याची आर्थिक स्थिती बरी नाही, त्यामध्ये आता इतका निधी कसा द्यायचा अशी चिंता व्यक्त केली जाते.
Zee चोवीस तास.